हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज 9 ऑगस्ट ची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. तेव्हा मित्रांनो, जर एखादी गोष्ट अतिशय अवघड असेल किंवा शक्य नसेल, ती होणार नसेल, तर समजून घ्या की तुम्हाला काहीतरी अप्रतिम मिळणार आहे. चला तर मग या चांगल्या विचारानंतर जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडींविषयी. विद्यार्थी मित्रांनो, आपण dinvishesh हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत आपण काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना आणि काही विशेष आणि प्रसिद्ध व्यक्तींच्या जन्ममृत्यूंच्या नोंदीविषयी सविस्तर माहिती घेत असतो. म्हणजेच काय, तर नेमकं कोणत्या दिवशी काय घडलं, कुठली घटना घडली याविषयीची सविस्तर माहिती. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. सन 1925 साली ब्रिटिशकालीन भारतात इंग्रज सरकारविरुद्ध युद्ध करण्यासाठी भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या क्रांतिकारकांनी शस्त्र विकत घेण्यासाठी ब्रिटिश सरकारची तिजोरी लुटण्याचा लढा उभारला आणि त्यातून काकोरी कट ही घटना घडली होती. विद्यार्थी मित्रांनो, काकोरी कट ही इतिहासातील एक प्रसिद्ध आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाची घटना आहे. 9 ऑगस्ट 1942 साली ब्रिटिशकालीन भारतात छोडो भारत आंदोलनाच्या वेळी चले जाओ असा नारा दिल्याप्रकरणी महात्मा गांधी यांना अटक करण्यात आली होती. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 9 ऑगस्ट. 9 ऑगस्ट हा दिवस क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. 9 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईत भरलेल्या काँग्रेस अधिवेशनात महात्मा गांधींनी केलेली छोडो भारतची गर्जना आणि दिलेला करेंगे या मरेंगे हा मंत्र 9 ऑगस्टच्या दिवशी संपूर्ण देशात पसरला होता. त्यामुळे या दिवशी क्रांतीची ज्योत पेटवल्या गेली होती असं म्हणायला हरकत नाही. देशभरात ब्रिटिश सत्तेला हाकलून लावण्यासाठी आंदोलनाला सुरुवात याच दिवशी झाली होती. प्रत्येकाला जे योग्य वाटेल ते तो करत होता. ब्रिटिश सत्ता पार हादरून गेली होती. गांधीजींच्या केलेल्या आव्हानाला संपूर्ण देशातून प्रतिसाद मिळाल्याने ब्रिटिशांचे धाबे दणाणले होते आणि त्यामुळेच ब्रिटिशांनी गांधीजींना अटक केली होती. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन 1945 साली दुसऱ्या महायुद्धादरम्यान अमेरिकेने जपानच्या नागासाकी शहरावर दुसरा आण्विक बॉम्ब टाकला होता. विद्यार्थी मित्रांनो, या आण्विक बॉम्ब हल्ल्यात प्रचंड मोठी हानी झाली होती. बऱ्याच लोकांना आपला जीव गमवावा लागला होता आणि अजूनही या आण्विक बॉम्बचे परिणाम मानवजातीवर झालेले दिसून येतात. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन 1965 साली मलेशिया या राष्ट्रातून बाहेर काढल्या गेल्यामुळे सिंगापूर देशाला स्वातंत्र्य मिळालं.
आपल्या इच्छेविरुद्ध स्वतंत्र झालेला हा जगातील एकमेव देश आहे. सन 1993 साली छोडो भारत आंदोलनाच्या वेळी सुवर्ण जयंती सांगता समारंभानिमित्त सरहद्द गांधी खान अब्दुल गफार खान यांच्या टपाल तिकिटाचे प्रकाशन करण्यात आलं होतं. सरहद्द गांधी व बादशाह खान या नावाने प्रसिद्ध वायव्य सरहद्द प्रांतातील स्वातंत्र्यसेनानी होते, ज्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतला होता. भारतरत्न पुरस्कार मिळालेले हे पहिले अभारतीय नागरिक होते. गफार खानांनी 1929 मध्ये खुदाई खिदमतगार ही संघटना उभारली होती. या संघटनेच्या सदस्यांना लाल डगलेवाले म्हणून ओळखले जात असे. ही संघटना सुर्ख पोश या नावाने देखील ओळखली जात होती. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. सन 1996 साली पद्मभूषण, पद्मश्री पुरस्कार तसंच भारतरत्न पुरस्कार सन्मानित जगप्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांची भारतीय क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली होती. आजच्याच दिवशी सन 2005 साली अमेरिकन अंतराळ संस्था नासाचे डिस्कव्हरी हे मानवरहित अंतराळ यान 14 दिवसांच्या साहसी आणि धोकादायक प्रवासानंतर कॅलिफोर्निया स्थित एअरबेसवर सुरक्षितपणे उतरले. तर ह्या होत्या आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींच्या जन्मदिवसाविषयी. अशा काही व्यक्ती ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय कामगिरी करून आपल्या स्वतःचे स्थान निश्चित केले आहे, अशाच काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींचे आज जन्मदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. 1631 साली इंग्लंड देशातील पहिले कवी पुरस्कार विजेते इंग्रज कवी, साहित्यिक, समीक्षक, अनुवादक आणि नाटककार जॉन ड्रायडन यांचा जन्म झाला. सन 1776 साली इटालियन रसायनशास्त्रज्ञ ॲमेडिओ ॲव्होगॅड्रो यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी विज्ञान शाखेतील असतील त्यांना ॲव्होगॅड्रोज नंबर माहितीच असेल. याविषयीची सविस्तर माहिती आपण ऐकणार आहोत आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात, तेव्हा आजचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. 1876 साली ब्रिटिशकालीन भारतातील बंगाल प्रांताचे गव्हर्नर लॉर्ड लिटन द्वितीय यांचा जन्म झाला. 1890 साली महाराष्ट्रीयन मराठी नाट्यसृष्टीतील श्रेष्ठ गायक व अभिनेते केशवराव भोसले यांचा जन्म झाला. 1891 साली संयुक्त प्रांताचे माजी राज्यपाल फ्रान्सिस वर्नर वायली यांचा जन्म झाला. 1893 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रख्यात भारतीय हिंदी कादंबरीकार, संपादक आणि गद्यलेखक शिवपूजन सहाय्य यांचा जन्म झाला. सन 1909 साली ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय कन्नड भाषिक साहित्यकार डॉक्टर विनायक कृष्णू गोकाक यांचा जन्म झाला.
सन 1933 साली साहित्य अकादमी पुरस्कार सन्मानित भारतीय हिंदी लेखक, पत्रकार आणि पटकथा लेखक व कादंबरीकार मनोहर श्याम जोशी यांचा जन्म झाला. सन 1937 साली मॉरिशस येथील प्रसिद्ध भारतीय हिंदी साहित्यकार अभिमन्यू अनंत यांचा जन्म झाला. सन 1975 साली प्रसिद्ध भारतीय तेलुगू भाषिक चित्रपट अभिनेते व निर्माता तसंच G Mahesh Babu entertainment private limited production हाऊसचे मालक महेश बाबू यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1991 साली भारतीय तमिळ चित्रपट अभिनेत्री हंसिका मोटवानी यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष आणि महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ MPSC गुरुकडून खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही प्रसिद्ध आणि महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय कामगिरी करून आपलं नाव सुवर्ण अक्षरात कोरलेलं आहे. अशाच काही विशेष आणि महत्त्वाच्या व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सन 1901 साली महाराष्ट्रीयन मराठी रंगभूमीचे जनक, मराठी नाटककार व महाराष्ट्र नाट्यकलेचे भरतमुनी म्हणून प्रसिद्ध असणारे विष्णुदास अमृत भावे यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, विष्णुदास भावे यांच्याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा आपलं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन 1962 साली नोबेल पारितोषिक पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध जर्मन स्विस कवी, कादंबरीकार आणि चित्रकार हर्मन कार्ल हेसे यांचं निधन झालं. सन 1970 साली ब्रिटिशकालीन भारतात 30 वर्ष तुरुंगवास भोगणारे प्रख्यात भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्ते व राजकारणी त्रिलोकनाथ चक्रवर्ती यांचं निधन झालं. सन 2002 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय शास्त्रांचे प्रख्यात अभ्यासक राम किंकर उपाध्याय यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. मी आरजे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटू उद्याच्या dinvishesh या सत्रात. अर्थातच ऐकत राहा radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.